श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं चॅनलमध्ये स्वागत आहे उत्तराखंड मराठीमध्ये. श्रीकृष्णाला मोरपिसं इतके प्रिय आहे की ते सदैव आपल्या मुकुटामध्ये त्याला धारण करतात. याच मोरपिसाचे वास्तुशास्त्रामध्ये विशेष महत्त्व सांगितले जाते. घराच्या मुख्य दारावर मोरपीस लावावे, त्यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा आणि कीटक प्राणी येत नाही. यासाठी 3 मोरपीस लावून ओम द्वारपालाय नमः जागरय स्थापये स्वाहा असा मंत्र लिहून खाली गणपतीची मूर्ती लावावी. 2. आर्थिक लाभ मिळवण्यासाठी एखाद्या देवळात जाऊन मोरपिसाला राधा आणि कृष्णाच्या मुकुटामध्ये लावावे आणि 40 दिवसानंतर हे आणून आपल्या तिजोरीमध्ये ठेवावे. 3. वाईट नजरपासून वाचवण्यासाठी जन्मलेल्या बाळाला मोरपीस चांदीच्या तावीजमध्ये घाला. 4. आपला मुलगा हट्टी असल्यास किंवा जास्त रडत असल्यास घराच्या छतावर मोरपीस लावल्याने मुलांचा हट्टीपणा कमी होतो. 5. आपण आपल्या विरोधकांकडून त्रासला असल्यास मोरपिसावर मारुतीच्या कपाळावरचे शेंदूर दर मंगळवारी आणि शनिवारी त्यांचे नाव घेऊन लावावे आणि सकाळी तोंड न धुता त्याला वाहत्या नदीमध्ये प्रवाहित करावं. आग्नेय कोपऱ्यामध्ये. आग्नेय कोनामध्ये मोरपीस लावल्याने घरातील वास्तुदोष नाहीसे होतात. या व्यतिरिक्त ईशान्य कोनामध्ये श्रीकृष्णाच्या तसबीरीसह मोरपीस लावावे. 7 ग्रहांचा अशुभ परिणाम झाल्यावर मोरपिसावर 21 वेळा ग्रहांचे मंत्र उच्चारून पाणी शिंपडावे आणि चांगल्या जागी ठेवावे, जिथून हे आपल्याला दिसेल. मोरपिसांचा पंखा आपल्या देवघरात जरूर ठेवावा. नियमित पूजा झाल्यानंतर या पंख्याने देवाला हवा घालावी. ईश्वरचरणी लीन होऊन केलेल्या या पूजेच्या उपायामुळे तुमच्या मनातील सर्व मनोकामना पूर्ण होतील आणि आयुष्यात कशाचीही कमतरता जाणवणार नाही. ग्रहदोष दूर करण्यासाठी जर तुम्ही शनीच्या कोपामुळे चिंतित असाल तर शनिवारी हा उपाय केल्यास नक्की आराम मिळेल. शनिवारी काळ्या धाग्यामध्ये 3 मोरपीस बांधा. 5 अखंड सुपाऱ्या घेऊन त्यावर पाणी शिंपडा व ओम शनैश्चराय नमः या मंत्राचा जप करा. असे केल्यास तुमच्यावरील शनीची वक्रदृष्टी नाहीशी होईल. मुलांची एकाग्रता वाढवण्यासाठी मुलांच्या खोलीत मोरपीस नक्की लावा. श्रीकृष्णाला मोरपीस अत्यंत प्रिय आहे आणि लहान मुले ही बाळकृष्णाचे रूप आहेत असे मानले जाते. त्यामुळे ज्या ठिकाणी बसून मुले अभ्यास करतात त्या ठिकाणी मोरपीस जरूर लावावे. असे केल्यास मुलांच्या एकाग्रतेत वाढ होते आणि वाचलेल्या गोष्टी त्यांना कायम लक्षात राहतात.